अव हा उपसर्ग आहे, तृ ही धातू आहे, तृ तरती अवतरती. अवतार शब्दाचा अर्थ आहे खाली उतरणे, त्याला अवतार म्हणतात. चांगल्या कामासाठी खाली उतरणे. कोण उतरतं, कोण मधून चेतना करतं, प्रेरणा देतात. देवाच्या हृदयात असलेली दया आणि तुमच्या हृदयात असलेली ममता किंवा कीव चांगल्या साम कामासाठी खाली उतरते. लहान मुलगा खाली पडला की तुम्ही वाकता, तुम्हाला कोणी वाकायला लावलं? फार मोठी माणसं आहेत तुम्ही, ताट मानेने जगणारे आहात तुम्ही, आणि त्या लहानशा लेकरासाठी तुम्ही वाकले, कोणी वाकायला लावलं? तुमच्यातल्या ममतेने, तुमच्यातल्या किवेने वाकायला लावलं. परमेश्वर अवतरतो तो कृपेला वश होऊन अवतरतो. त्याच्यामध्ये कृपा आहे, तुडुंब भरलेली कृपा आहे, करुणा आहे त्याच्यामध्ये. करुणेचं लक्षण असं आहे की करुणा दुःखामध्ये सापडूनही ती आनंद देत असते. चोराला शोधायला आलेले शिपाई स्वामी मंदिरात झोपलेले आहेत, स्वामींना चोर म्हणून पकडतात, साथीदार म्हणून, आणि एका चोराला खोड्यामध्ये बांधलेलं असतं, तिथे जातात स्वामींना घेऊन आणि तिथे खोड्यामध्ये टाकतात. तो करुणा घन परमेश्वर. आपण स्वतः बंधनात आहे, खोड्यामध्ये आहे, पण तरी त्याला मित्र समजायची जी भावना आहे केवढी श्रेष्ठ भावना आहे. जो अधिकारी राजा आहे तो येतो आणि तो बघतो, स्वामींना नेतो, तो स्वामींना ओळखतो. स्वामी सांगतात आधी सांगा ती, आधी माझा मित्र. कशातून मैत्री जन्माला आले, पण थोडस चिडतो आणि जन्मजन्मीचं वैर आपण निभावत असतो. आधी सांगा ती. स्वामींना तो अधिकारी म्हटला पाय धुवून घ्या, म्हटले आधी सांगा ती. त्याचे पाय वाईट वाटायला लागलं लोकांनी की ह्या चोट्ट्याचे पाय धुवायचे, बघू याला नंतर. जेवणाला ताट केलं, स्वामी सांगतात आधी सांगा ती. आताची मैत्री तुम्ही ऐकताय. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, पण काही मित्र असे वनव्यामध्ये घासलेटा सारखा, ओळख नाही, देणं नाही घेणं, स्वामी त्याला मित्र म्हणून बसले. त्याचा अधिकार स्वामींना माहिती.
पण स्वामी त्याची जी व्यवस्था करतायत, त्याला सन्मान देत आहेत, स्वामी अडचणीतून सन्मान देत आहेत, अडचणीतून. ही आहे करुणा, आहे अवताराचं स्वरूप आहे. आणि म्हणून असे बरेच महापुरुष स्वतःला संकटात टाकून लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, ते आज दिसत नाही आपल्याला. जे जे अपेक्षित होतं, स्वप्नातही नव्हतं, ते ते आपण बघायला लागलो. हे कुठून आणणार तुम्ही? पैशांना मिळत नाही, संपत्तीने मिळत नाही, कशालाच मिळत नाही. हे सुख आणि ही समाधानी कुठून आणणार? सुख चांगलं नाही, कारण सुखाला धास्ती असते आणि आनंदामध्ये मस्ती असते. तुम्हाला सुख मिळालं त्याला भूक मोठी असते. सरपंच झाला, आता पंचायत समितीचा सभापती व्हायचं आपल्याला, सरकतो. जिल्हा परिषद सरकतो, आमदार सरकतो. तो सुखी झाला नाही, समाधानी झाला नाही. तो सुखी आहे पण त्याला भूक आहे. आणि समाधानीला भूक नाही, लक्षात ठेवा. आनंदाला भूक नाही, आनंद हा तृप्त आहे. व हातामध्ये कटोरा नसताना सुद्धा ज्याच्या हातामध्ये राज्य आहे असा कृष्णदेवराय स्वामींच्या समोर सोन्याची थैली असे टाकतो, मोहरा टाकतो, तिकडे नजरेने सुद्धा स्वामी बघत नाहीत. जो दिलेला नजराणा आहे ना, त्या नजरेला सुद्धा स्वामी नजरेने त्याच्याकडे बघत नाही, उठतात आणि निघून जातात. केवढा मोठा सम्राट आहे, पैसे नसलेला सम्राट. एका राजाची मिरवणूक चालली, एक माणूस रस्त्यामध्ये पाय पसरून बसलेला होता. शिपाई आले, म्हटलं अरे उठ चाल, तुझे पाय मागा घे. त्याने उत्तर दिलं, जो हात पसरत नाही तो पाय मागे घेत नसतो. सम्राट आहे मी, सम्राट. हात कोण पसरत नाही हो? सगळे नेते, सगळे श्रीमंत लोक, सगळे हात पसरतायत, कोण पसरत नाही? कधीतरी मोठमोठे निर्णय घेतले म्हणून ते मंत्री बनलेले आहेत, हात पसरल्याशिवाय मंत्री झालेले नाहीत. ज्याचा हात असा पसरला जात नाही ना, तो आहे सम्राट असतो. तो उतरतो तो अवतार. उतरत असताना सगळी झुरळ फेकून देतो तो अवतार. माणसासारखा राहतो तो अवतार. म्हणून अवतारातला माणूस जर बघायचा असेल ना, तर श्री प्रभू बाबाकडे बघावं लागेल आपल्याला. ते सर्वज्ञ, व्यापक, आत्मक, सर्व कर्तृत्व, सर्व हे अवघड शब्द नाही लागत आम्हाला.
राऊळाची माये माझी राऊळाचे बाप. गोविंद प्रभूंना राऊळ म्हणून बघा तुम्ही, तुम्हाला आवडणार नाही ते. काय जवळच वाटतं तुम्हाला बाप आणि my. My Jagannath बाप जगन्नाथ. बाकीचे विशेषण नको आहे मला. आई हा शब्द जवळचा आहे. मा किती गोड शब्द आहे. मैया मोरी मोरी मैं नहीं माखन खायो. कृष्ण सुद्धा माय म्हणतो मैया. गोड शब्द आहे हो. प्रतिभाताई राष्ट्रपती झाले आणि त्यांचा मुलगा जर म्हटला राष्ट्रपती महोदय बसले का, नाही मजा नाही येणार. प्रतिभाताई म्हणतील पागल झालास का, यापेक्षा एक मोठं नाव येते घे ना. कुठलं? मा. गोपालकृष्ण रडायला लागतो, रडण्याचं नाटक करतोय पण मानत नाही मी खाल्लं. पण आईनं तर पकडलं नाही, यशोदेने गाडग्यात हात घालताना पकडलं, खरकट गाडग्याला लागलं, तोंडाला लागलं, खाल्लं ना तू, बघ तुझं तोंड, बघ तुझं. भोर भई गैयन के पाछे लबाडी. सकाळी गाई वळायला पाठवलं मला, कुठे मला वेळ मिळतो का? मधुवनामध्ये फिरत राहिलो. अरे पण तुझ्या तोंडाला लागलंय ना, काय प्रमाण पाहिजे आणखी? ग्वाल बाल सब बैर पडे है ग्वाल बाल. माझे मित्र माझ्या विरोधात गेले आणि तुझ्या हातून मार खायला पाहिजे म्हणून तोंडाला लावून पळाले गाई. आई हसते बी, थोडं रागवते बी. हातामध्ये एक बारीक काडी घेतलेली मारायला, आईला मारता येत नाही. आई म्हणजे प्रेम. प्रेम चावत नाही, लक्षात ठेवा, स्नेह चावत नाही, डसता येत नाही. मांजरीला आपल्या तोंडामध्ये उंदीराला काही पाल आली तर तोडते तटकन, तिचे दात शस्त्र असतात. पण आपल्या बाळाला उचलते ना त्यावेळेस ते दात पाळणा होत असतात. चावता येत नाही प्रेमाला. तुम्ही चावताय ना, शिवी देताय ना, प्रेम नाही तुमच्यामध्ये. प्रेम महत्वाचं आहे.
लक्षात येतं कृष्णाचं काय ऐकतच नाही आपलं आता. आणि मग तो तिच्या नाजूक ममतेला चिमटा घेतो थोडा. मैया तोरी मन कुछ भेद उपजे है, मैया तोरी, आई तुझ्या मनामध्ये काहीतरी विकल्प निर्माण झाला. मला वाटायला लागलं तू माझी आई नाही, सख्खी आई, तू माझी सा नाही बेटा, नाही नाही रे नाही, मी तुझी आई आहे बेटा. त्यावेळेस शेवटचं वर्णन करताना सूरदास म्हणतात, मैया तुझी वेरी मन कुछ भेद उपज है, बहुत ही नाच नचायो. तिने कंठाला धारण केलं, डोळ्यातून पाणी आलं. कृष्ण कुठंच भिजला नाही, कुठंच माघार घेतली नाही, कुठंच नरम झाला नाही. त्या आईच्या दोन अश्रू ज्यावेळेस बघितल्या ना, त्याच्यामध्ये तो भिजला.